पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
या आज मी तुमच्याशी खास करून बोलणार आहे आपले निर्णय आपणच घेण्याविषयी आणि आपले निर्णय इतर लोकांना घेऊ न देण्याविषयी. मी हे पुन्हा एकदा सांगते, आपले निर्णय आपण स्वतःच घेतले पाहिजेत, इतर लोकांना ते कधीही घेऊ देऊ नयेत, कधीही नाही. तुम्ही आपले किती निर्णय स्वतःच घेत असता? जर आपण शिकलो नाही की आपण देवाचं ऐकू शकतो आणि आपले निर्णय आपण घेऊ शकतो, तर आपलं अंतिम ध्येय बदलू शकतं आणि तेही वाईट रीतीने. जर आपण देवाला न संतोषविता फक्त माणसांनाच संतोषवित राहिलो तर आपण देवाच्या योजनेत बाधा आणतो. असं नाही की आपण माणसांना खुश ठेवायचं नाही, देववचनही याला दुजोरा देतं की आपण इतरांना खुश हे ठेवायलाच हवं. पण म्हणजे असं नाही की लोकांना आनंदी ठेवण्यासाठी तुम्ही देवाची आज्ञा पाळणं सोडून द्यायचं आणि इतरांना जे हवं ते करायला सुरुवात करायची किंवा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या. लोकांच्या अपेक्षा या कित्येकदा अवास्तव असू शकतात, खास करून जर तुम्ही वेगवेगळ्या स्तरावरच्या लोकांशी व्यवहार करत असाल. बघा, मी माझ्या आईची आणि आजीची सुद्धा काळजी घेते. त्या दोघी वयस्कर आणि आजारी आहेत. मी माझ्या घरात त्यांची काळजी घेत नाही, तर त्या शुश्रूषागृहात आहेत. पण त्यांच्या अपेक्षा असतात आणि मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करून त्यांना नेहमीच आनंदी ठेवू शकत नाही. देवाची इच्छा आहे की आपण लोकांना मदत करावी, पण ती आपण पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनेच करू शकतो. आपण इतरांच्या अपेक्षांच्या आहारी जाऊ शकत नाही. कारण बघा, मी आई आहे, मला 4 मुलं आहेत, मी पत्नी आहे, मला 10 नातवंड आहेत, लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा आहेत. आम्ही सभांना येतो, कितीतरी लोकांना आम्ही हे करावं असं वाटतं, कितीतरी लोकांना ते करावं असं वाटतं, काहींना दुसरंच काही करावं असं वाटतं. आणि बघा, एक गोष्ट मी शिकली आहे ती म्हणजे आपण जय मिळवणं गरजेचं आहे, पण लोकांना नाही म्हटलेलं आवडत नाही. त्यांना एखादी गोष्ट हवी असेल तर त्यांना अशी खात्री असते, छान खात्री, देवाने मला सांगितलंय तू तिथे यायला हवंस, देवाने मला सांगितलंय तू आमच्या सभेला यायला हवंस, देवाने मला सांगितलंय तू आमच्यासोबत जेवायला यायला हवंस. मी अक्षरशः वैतागले लोकांच्या या देवाने मला सांगितलंय म्हणण्याला. एखादी गोष्ट लोकांकडून करून घेण्यासाठी लोक या शब्दाचा जादूच्या कांडीसारखा उपयोग करतात, पण काही काळ गेल्यावर तुमच्या लक्षात येतं हे खरं तर आत्मिक कौशल्य आहे. <laughs> लोकांनी खरं तर असं करू नये. गलतीकरांस 1:10 पाहूया.
आता बघा पौल काय म्हणतोय ते बघू, हे आश्चर्यकारक आहे. तर मी आता माणसांची किंवा देवाची कृपा मिळवायला पाहतो काय, अथवा मी माणसांत संतोष व्हायला झटतो काय? कारण जर मी अद्याप माणसात संतोषवीत राहिलो असतो तर मी ख्रिस्ताचा दास राहिलो नसतो, आणि मी माणसात संतोषवीत असतो तर ख्रिस्ताचा दास नसतो. पौल इथे खरं तर असं सांगतोय की जर मी लोकांना आनंदी ठेवण्यासाठी इतका प्रयत्न करत राहिलो असतो की देवाला आनंदी करणं राहूनच गेलं असतं, तर मी ख्रिस्ताचा दास राहिलो नसतो. या विचारानेच मी भयभीत होते. खरं तर लोकांचा विचार करूनच मी भयभीत होते. किती लोक आपल्या अंतिम ध्येयाला मुकतात आणि ते कधीच पूर्ण करत नाहीत, कारण देवाची इच्छा त्यांना ठाऊक नसते. अशा वेळी तुम्हाला नेहमी काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. जेव्हा देवाने मला सेवेसाठी बोलावलं तेव्हा माझ्यावर लोकांकरवी फार मोठा सैतानी हल्ला झाला ख्रिस्ती लोकांकडून. जेव्हा मी लोकांना आनंदी ठेवण्याविषयी बोलतेय तेव्हा तेव्हा मी मागे वळून त्या घटनेचा विचार करते आणि मला आठवतंय की मी जे काही करणार होते त्यामुळे माझा जीव किती टांगणीला लागलेला असायचा. मी माझ्या हृदयाचा ऐकणार होते का? जरी माझ्या मनात चाललेल्या गोष्टी मला शुद्ध वेडेपणा वाटायचा तरी सेवेत यायचं, सेवेत जायचं म्हणजे स्त्रिया ते करत नव्हत्या, कदाचित थोड्या करत असतीलही, पण माझ्या क्षेत्रात तर कुणीच नव्हतं. बायबल शिकवणं हे तर मला ठाऊकच नव्हतं. आणि मग देवाने माझ्या जीवनाला खोलवर स्पर्श केला आणि लोकांना देववचन शिकवण्याची इच्छा माझ्या आत होती. आणि मी सुरुवातीपासूनच लोकांना शिकवू पाहत होते की ज्यासाठी प्रभू येशू मरण पावला त्या सगळ्या गोष्टी कशा मिळवायच्या. धर्माने माझ्याकडून देवाबरोबरची जवळीक हिरावून घेतली होती आणि मला नियमांच्या व्यवस्थेला आवळून बांधलं होतं आणि माझ्याकडून त्या मनुष्यलिखित गोष्टी करवून घेण्याचा प्रयत्न होत होता. पण इतरांएवढाच त्यात माझाही दोष होता आणि जे काही इतरांनी केलं तेच मीही केलं. आपण स्वतःच्या हृदयाकडे जास्त लक्ष द्यायला हवं. आणि इथे बघा, ज्या गोष्टींमध्ये मी गुंतले त्यामुळे प्रभूला मला जे द्यायचंय ते मला मिळतंय का, हा खरा प्रश्न होता. आणि 70च्या दशकात मी खरोखर देवाचा धावा करायला सुरुवात केली आणि देवाने माझ्या जीवनाला स्पर्श केला आणि लवकरच सुवार्ता सांगण्याची इच्छा माझ्यामध्ये प्रबळ व्हायला लागली. पुढे याचा परिणाम माझे पुष्कळसे मित्र मी गमावले, बरीच कुटुंब माझ्या विरोधात गेली, मला चर्च सोडायला सांगण्यात आलं, माझा लौकिक मी गमावला. खरं तर पूलपीठावरून अशा प्रकारची भाषा वापरायला मला अजिबात आवडणार नाही, पण मला असं वाटलं की सगळा नरक माझ्या विरुद्ध उभा ठाकलेला आहे आणि काय करावं ते मला सुचत नव्हतं, कारण देव मला जे करायला सांगत होता तेच मी करू पाहत होते, बस.
बस एवढंच. मी तर फक्त देव जे मला करायला सांगत होता ते करू पाहत होते. देव मला हे करायला सांगतोय या शुद्ध विश्वासापलीकडे माझा काही एक हेतू नव्हता. आणि कित्येकदा बघा, आपल्याला हे कळत नाही की सैतान आपल्या विरोधात नाकार आणि नापसंती, अपकीर्ती, नातेसंबंध तोडणं अशी अनेक शस्त्र उपसतो सैतान देवाची इच्छा पूर्ण न करू देण्यासाठी. आणि बघा, मला खात्री आहे की इथे बरेचसे लोक खूप महत्वाकांक्षी आहेत, कुणाचंही नियंत्रण नसलेले. पण मला तुम्हाला काही सांगायचंय, कारण पुष्कळांना आज अशी संधी मिळाली आहे की कुठल्या ना कुठल्या प्रकारे तुम्हाला देववचन ऐकायला मिळतंयच. बघा, एक तर तुम्ही ताबा ठेवता किंवा तुम्ही ताब्यात जाता. या दोघातलं एकही चांगलं नाही. तुमच्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. किती जणांना आपल्या आत्म्यात हा संदेश चांगला वाटतोय सांगा बरं मला. बघा, गमतीची गोष्ट अशी आहे, जेव्हा तुम्ही लहान असता, किशोरवयीन किंवा विशीत असता, तेव्हा पुष्कळदा तुम्हाला तणावातून जावं लागतं, कारण लोक तुमच्याकडून कुठल्या ना कुठल्या तरी अवास्तव गोष्टींची अपेक्षा ठेवत असतात आणि तुम्हाला सांगायला भाग पाडतात की तुम्ही उरलेल्या आयुष्याचं काय करणार आहात, आणि तुम्ही त्यातून निसटण्यासाठी काहीबाई सांगून वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करता. पण मग जसजसे तुम्ही मोठे होत जाता तसतसे तुम्ही लोकांमध्ये मिसळू लागता, लोक तुम्हाला ओळखू लागले की तुमचे नातेसंबंध वाढतात. तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तुमच्याकडून अपेक्षा असते, तुमच्याकडून त्यांना काहीतरी हवं असतं, आणि म्हणून आपण आपल्या अपेक्षा लोकांवर लादणं थांबवायला हवं. खरंच पुष्कळदा आपल्या निराशेचं मुख्य कारण हे असतं की लोकांकडून आपण अवास्तव अपेक्षा बाळगतो, त्यामुळे आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्याकडून कशाची तरी अपेक्षा करता तेव्हा लक्षात असू द्या, तशी अपेक्षा करणारे तुम्ही एकटेच नसता. लोक माझ्याकडे एखाद्या गोष्टीची मागणी करतात तेव्हा ती मी पूर्ण करू शकेन का ते मला समजत नाही, कारण इतर हजारो लोक तीच मागणी माझ्याकडून करत असतात. हो, पण मला देवाने असं सांगितलंय. सॉरी, पण मला देवाने तसं सांगितलं नाही, त्यामुळे मी ते करणार नाही. मी पुष्कळ वर्ष प्रयत्न केले, पण मी आता माझ्या जीवनात ठाम निश्चय केलाय की मी फक्त देवाचंच नेतृत्व पत्करणार. आणि मला ठाऊक आहे, जर मी देवाचं नेतृत्व पत्करलं, आता ऐका, तुम्ही आपल्या जीवनात देवाचं नेतृत्व पत्करलं तर काय मिळेल तुम्हाला? तुम्हाला मिळेल शांती, आनंद आणि नीतिमत्व, आणि तुम्ही फळ धारण कराल. विशेष म्हणजे तुम्ही कधीही निराश होणार नाही, कारण देव आपल्याला कधीही आपली पूर्णपणे दमछाक होईल अशा गोष्टीत मार्गदर्शन करणार नाही.
तणावमुक्त जीवन जगण्याचं रहस्यच हे आहे की देवापासून कसं ऐकायचं ते शिकणं, त्याच्या सांगण्याप्रमाणे करणं आणि इतरांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली कधीही न येणं. अपेक्षांचं ओझं झालंच पाहिजे, केलंच पाहिजे हे थांबवा. तर तू केलंच पाहिजे, झालंच पाहिजे. इतर निर्णयांप्रमाणेच जेव्हा आपण निर्णय घेतो तेव्हा इतरांवर परिणाम होतोच. कित्येकदा असंही वाटतं की आता युद्धच होणार आहे की काय. तुम्ही एखाद्या कमिटीवर असाल आणि तुम्हाला वाटलं की आता मी ही कमिटी सोडली पाहिजे आणि कमिटीवरच्या इतर 10 जणांची तशी इच्छा नसेल तर ते कुठल्याही परिस्थितीत तुमचा निर्णय मान्य करणार नाहीत. जेव्हा मी सेवाकार्यात येण्याचा निर्णय घेतला तेव्हा पुष्कळ लोकांना माझा तो निर्णय आवडलाच नव्हता, कारण त्यांच्यामध्ये आपली मान खाली गेल्याची भावना निर्माण झाली आणि जगभर सुवार्ता सांगू पाहणाऱ्या एका स्त्रीच्या इराद्याने त्यांना झटका आला. आणि हे खरं आहे, म्हणजे पुष्कळ लोकांना आपण घेतलेले निर्णय रुचत नाहीत, कारण जर ते आपल्याशी संबंधित असतील तर आपल्या निर्णयांमुळे त्यांना थोडंसं अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं आणि कुणालाही अस्वस्थता ही आवडत नाही, नक्कीच नाही. जेव्हा तुम्ही ख्रिस्ताबरोबर आपलं जीवन जगण्याचा निर्णय घेता तेव्हा का बरं तुमच्या कुटुंबातल्या लोकांना किंवा मित्रांना ते आवडत का नाही? कारण जेव्हा ते तो महत्त्वपूर्ण निर्णय आपल्यासाठी घेऊ शकत नाहीत आणि तुम्ही मात्र तो घेऊन मोकळे होता तेव्हा त्यांना त्यांच्या चुकीची खात्री पटते आणि ती टोचणी असह्य झाल्यामुळे ते तुमच्यावर तुटून पडतात. एक सांगू, जर तुम्ही आपल्या जीवनासाठी प्रभूच्या मागे जाणार असाल तर इथे उपस्थित असलेल्या किंवा टीव्हीवरून पाहणाऱ्या कुणाला जर पवित्र आत्म्याचं नेतृत्व स्वीकारण्याची प्रेरणा होत असेल तर ते तुमच्यासाठी नवीन कराराचं संपूर्ण सार आहे. ख्रिस्ताला स्वीकारणारी प्रत्येक व्यक्ती नव्या कराराखाली जगते. नियमशास्त्र पूर्ण झालंय आणि आपल्यातील प्रत्येकाला पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन सतत सतत मिळू शकतं. आपण देवाचं ऐकू शकतो. एखादा निर्णय घेताना मी काय करायला हवं ते तुम्हाला 25 लोकांना विचारत बसायची गरज नसते. आमेन. स्वतःशी प्रामाणिक राहा, अन्यथा तुम्ही सुखी राहू शकणार नाही. यावर जरूर विचार करा. स्वतःशी प्रामाणिक राहा, अन्यथा तुम्ही कधीही कधीही सुखी राहू शकणार नाही. आणखी एकदा सांगते, तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, अन्यथा तुम्ही खरोखर कधीही सुखी राहू शकणार नाही. बघा, लोकांना एखादी गोष्ट आवडते ती केवळ तुम्हाला ती आवडत नाही म्हणून नाही. खरंच मी हे सत्य सांगतेय, खरंच. माझ्या नवऱ्याला खेळ नेहमीच आवडतात, पण मी अशा अशा कुटुंबात वाढले जिथे खेळ खेळायला अजिबात परवानगी नसायची, शाळेत सुद्धा नसायची. माझ्या वडिलांना खेळ कधी आवडलेच नाही, त्यामुळे घरी सुद्धा कोणी ते बघत नव्हतं, मलाही ते आवडत नव्हते. आणि त्यामुळे माझं असं व्हायचं की डेव्हलाही ते आवडू नयेत. मला असंच वाटायचं. आणि हे भयंकर असतं, आपल्याला जे आवडतं तेच लोकांनी करावं म्हणून आपण त्यांच्यावर नियंत्रण ठेवू पाहतो. पण आपण सगळे भिन्न आहोत, आपण भिन्न आहोत, आपल्या आवडी भिन्न असतात. सफल वैवाहिक जीवनासाठी उत्तम मार्ग हाच आहे की आपल्या विवाहाच्या साथीदाराचं वेगळेपण जाणून घेणं आणि त्याला आपल्यासारखं करण्याचा प्रयत्न थांबवणं. ओ, मला वाटतं आज आपला वेळ छान जाणार आहे. बायबल सांगतं की अनेकांच्या मसलतीत सुरक्षितता असते, पण निर्णय हा शेवटी तुम्हालाच घ्यावा लागतो. मला नाही वाटत यात काही चूक आहे. जर एखादा निर्णय घेणं तुम्हाला जड जात असेल किंवा तुम्हाला गंभीर निर्णय घ्यायचा असेल आणि आपण करतोय ते योग्य आहे की नाही याची खात्री करायची असेल, तर एखाद्याचा सल्ला विचारणं की यात मी पाऊल टाकू शकतो का, तुझं काय मत आहे? पण एक सांगू, जर तुम्ही 10 लोकांना विचारलं, तुम्हाला 10 वेगवेगळी मतं मिळाली. बघा, आपण लोकांना विचारतो खरं की आपण काय करावं ते त्यांनी सांगावं, पण ते काय करतात हे त्यांचं त्यांनाच माहीत नसतं. म्हणून कमीत कमी एवढं तरी लक्षात घ्या, ज्यांना तुम्ही विचारताय ते तुमच्या सन्मानास तरी पात्र आहेत का, किंवा तुम्ही त्यांच्या जीवनाचा आदर करता का, किंवा तुम्ही त्यांच्या जीवनात चांगलं फळ पाहताय का, किंवा तुम्हाला असं वाटतं का तुम्ही त्यांचं ऐकायला उत्सुक आहात? कित्येकदा आपल्यालाच खात्री नसते आणि आपण आपल्याला सहमत असणाऱ्या लोकांच्या शोधात असतो. म्हणून आपण विचारतो की तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, तुला काय वाटतं, आणि मग अचानकपणे गोंधळून जातो आणि जे आपल्या मनात नसतं तेच आपण करून बसतो. म्हणून जर तुम्हाला कुणाचा सल्ला हवा असेल तर खात्री करा तो सल्ला तुम्हाला चांगल्या जाणकार व्यक्तीकडून मिळेल. आणि तरीही जर तुमच्या मनाला एखाद्या गोष्टीची पक्की खात्री असेल आणि तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली असेल आणि तुम्हाला वचनाविरुद्ध काही करायचं नसेल, तर मग सरते शेवटी तुम्ही तुमच्या हृदयाचंच ऐकलेलं बरं. पण मग मनात नेहमी प्रश्न येतो, जर माझं चुकलं तर काय? तसं झालं तर कदाचित तुम्ही चुकालच, पण त्यामुळे काही आभाळ कोसळत नाही. देव तरीही तुमच्यावर प्रीती करतो आणि त्यामुळे तुम्ही म्हणू शकता, उप्स, मी हे पुन्हा करणार नाही.
आपणही चुका करायला घाबरतोच आणि कित्येकदा आपण चुका करायला इतके घाबरतो की एखादी गोष्ट करायला 25 लोकांनी सहमती दाखवल्याखेरीज आपण आपल्या मनाचं सुद्धा ऐकत नाही. आणि खूपदा अशी शक्यता असते की त्यांना काही रस नसेल तर ते सहमत होत नाहीत. त्यांना निरर्थक ठरवण्याचा माझा हेतू नाही, तरीही ते सत्य आहे खरंच. बघा, खरी मसलत, योग्य मार्गदर्शन, प्रामाणिक सल्ला, चांगली मसलत तुम्हाला देवाकडे नेते, पण तुमचं जीवन चालवू शकत नाही. अशा वेळी तुम्ही मला विचारलं की देवाचं सुस्पष्ट मार्गदर्शन मिळालेलं नसताना मी काय करावं, तर तुम्हाला एवढंच सांगेन, जा आणि तुम्ही देवाचं ऐका. कारण लोकांनी हेच काय ते शिकण्याची गरज आहे. पुन्हा सांगते, नवीन कराराचं एकंदरीत सौंदर्य यात आहे की प्रत्येक व्यक्ती पवित्र आत्म्याद्वारे चालवली जाते. तुम्ही देवाचं ऐकू शकता, तुम्ही पवित्र आत्म्याद्वारे चालवले जाता, तुम्हाला पवित्र आत्म्याचा अभिषेक झालाय, ज्यामुळे तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबियांच्या जीवनात जर काही अयोग्य चाललं असेल तर ते तुम्हाला समजू शकतं अगदी लगेच. आमेन. आणि तुम्हाला काय करावंसं वाटतं याची असंख्य कारणं देत फिरण्याची काही एक गरज नाहीये. आपल्या जीवनातला गोंधळ निस्तरण्यासाठी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करणं ही अयोग्य गोष्ट आहे, पण कदाचित तुम्हालाही हे कळत नसेल की ती गोष्ट तुम्हाला का करावीशी वाटते. एक गोष्ट तुम्ही जाणता की हृदयातील संवेदना तुम्हाला सतत योग्य तेच करायची प्रेरणा देत असतात. लोकांविषयी इतकं पुरेसं आहे मला वाटतं. मी आता मुद्द्याकडे येते. मी कुणावर ताबा ठेवू पाहणार नाहीये, मला ते करायचं नाही. मला सांभाळण्यासाठी माझाच व्याप भरपूर आहे, मला इतरांवर नियोजन करायचं नाहीये. पण माझ्या आयुष्याची बरीच वर्ष अशा स्थितीत गेली नाहीत. आणि बरेचसे लोक अगदी जेरीस येतात जेव्हा प्रत्येकजण त्यांना सांगतो तुम्ही अमुक करायला हवं आणि मग त्यांना उत्तर द्यावं लागतं ते अमुक तमुक करतायत. मला ही अशी बांधिलकी आवडत नाही. मी तुम्हाला हेच सांगते की तुम्ही देवाचं ऐका, आत्मविश्वास बाळगा. तुम्हाला काय करावंसं वाटतं सातत्याने देवाकडून कोणती गोष्ट तुम्हाला जाणवतीये. बायबल म्हणतं शांतीच्या मागे लागा, देवापासून ऐकणं तितकंसं कठीण नाही. वचनाविरुद्ध काहीही करू नका, ते मूर्खपणाचं असेल तरीही करू नका. काय विकत घ्यायचं काय नाही याविषयी बायबल सांगत नाही. ते सांगतं तुम्ही कर्जात न पडण्याविषयी, म्हणून ज्या गोष्टी तुम्हाला परवडत नाही त्या गोष्टी खरेदी करू नका. इतकं सोपं आहे. <laughs> आपण वळूया कलस्सेकरांस 3:15 कडे. मी ठरवलंय की मी आज जीवनाचा आनंद लुटणार आहे.
आणि एक सांगू, तुम्हाला आत्ता या संदेशाची गरज नसली तरी पुढे तुम्हाला याची गरज भासेल. आणि देवाची शांती जिच्याकरता तुम्हास एक शरीरात बोलावलंय ती तुमच्या हृदयामध्ये अधिकार करो, म्हणजे ती तुमच्या हृदयाचा पंच बनो. तुम्हाला समजा तुम्हाला चेंडूच्या खेळाची आवड असेल, पंचांची ओळख नक्कीच असेल, त्यांना अधिकार असतो. ते नाबाद म्हणाले तर नाबाद, बाद म्हणाले तर बाद ठरतो तो खेळाडू. माझ्या मते हे उदाहरण अगदीच योग्य आहे जे विस्तारित बायबलने दिलंय, कारण ते म्हणतं जर शांती दिलीये तर ती आहे, पण जर ती नसेल तर ती बाद झालीये. देवाची शांती जी तुमच्या मनात उठणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान करते आणि तुमच्या हृदयात सौख्य आणि स्थिरता प्रस्थापित करते, ती तुमच्या हृदयामध्ये अधिकार करो आणि तुम्ही उपकार मानणारे असत जा, शांतीने राहा, देवाची वाणी ऐकत जा. आज तुम्ही माझ्याकडून हे वारंवार ऐकणार आहात, कारण एक सांगू, पुष्कळ लोक खरोखर यावर विश्वासच ठेवत नाहीत. इच्छा असेल तर ते ठेवू शकतात, आशा धरली तर ते नक्कीच विश्वास ठेवू शकतात, कारण काही झालं तरी आज ना उद्या तुम्हाला देवावर विश्वास ठेवून हे म्हणावंच लागणार आहे की हे प्रभू, मला तुझी वाणी ऐकायची आहे, नक्कीच तुझ्या इच्छेव्यतिरिक्त काही मला करायचं नाहीये, तू माझ्याशी बोलावं अशी मी इच्छा बाळगीन आणि मी तुझ्यावर भिस्त ठेवीन आणि विश्वास ठेवीन की मी तुझं ऐकू शकतो. आमेन. कित्येकांच्या मनात या क्षणी तीव्र ईश्वरी इच्छा आहेत हे मी जाणते आणि त्यांना अनुसरायला तुम्ही भीत आहात. आणि जरी तुम्ही प्रयत्न केला तरी तुमच्या वाट्याला काही जणांची उपेक्षा आली आहे, त्यामुळे तुम्ही दुःखी आणि हिरमुसलेल्या अवस्थेत इथे बसलेले आहात, फक्त इतर लोकांना खुश आणि शांत ठेवण्यासाठी. मग आता पहा पहिले योहान 2:27, पण तुमच्याविषयी इथे आहात फक्त तुम्ही, तुम्ही, तुम्ही आणि तुम्हाला जो अभिषेक, हे काय आहे? ही आहे देवाची उपस्थिती, ही आहे देवाकडून मिळालेली कामाची क्षमता. जो अभिषेक म्हणजे पवित्र नेमणूक किंवा अभ्यंग, मला हा शब्द आवडतो, म्हणजे जणू काही पवित्र आत्म्याने बघा हे करण्यासाठी देवाने अभ्यंग केलाय माझ्यावर. मी 42 वर्षांची होईपर्यंत या सेवेला सुरुवातही केली नव्हती. हे अविश्वसनीय होतं. जे काही देव तुमच्याद्वारे करतो ते असंच असतं जर तुम्ही सगळ्या सगळ्या अडथळ्यांवर मात केलीत तर. आणि जर असं म्हणालात की देवाने म्हटलंय ना म्हणजे मी ते करू शकेन, करेनच. आणि मी एक सांगू का तुम्हाला, जर एखाद्या गोष्टीची तुम्हाला खात्री नसेल, ती गोष्ट देव तुम्हाला करायला सांगत असेल, तर आपल्या लौकिकाची भीती न बाळगता करा.
कारण जोवर आपण एका लहानशा बोटीत असतो, इतर सगळ्यांबरोबर विहार करत असतो, तेव्हा आपण स्वीकारयोग्य आणि खुश ठेवणारे असतो. पण जेव्हा तुम्ही बोटीला हादरे देऊ लागता किंवा बाहेर पडू पाहता किंवा जे साधारण नाही ते तुम्ही करू पाहता, तेव्हा सगळे ओरडतात, आ! तुम्हाला अभिषेक आहे, तुम्हाला अभ्यंग झालाय, तुम्हाला लाभलाय पवित्र आत्म्याचा उफ तुमच्या जीवनात एका खास कार्यासाठी. आणि मी प्रोत्साहन देतीये आणि स्फूर्ती देतीये आणि उत्सुक करते एखादी गोष्ट करण्यासाठी. देव कसं बोलावतो एकच गोष्ट सांगते की जेव्हा देवाने मला बोलावलं तेव्हा मला त्याने उकळणारी इच्छा दिली त्या क्षणापासून त्याची सेवा करण्याची, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत फक्त एक इच्छा, तीव्र ईश्वरी इच्छा. आणि तशीच कदाचित तुमची असेल, कदाचित लोकांना मदत करण्याची तीव्र इच्छा तुमच्यात असेल. सेवा कार्याचं हे कृपादान तुम्हाला लाभलंय. देव लोकांना मदत करण्याविषयी तुम्हाला उद्युक्त करतोय. प्रत्येकाचं कृपादान वेगळं आहे. कदाचित तुमच्या तीव्र इच्छा आहे आपल्या प्रभूची सेवा करण्याची. म्हणूनच आपलं अख्खं आयुष्य इतरांसाठी खर्च करू नका, देवाच्या इच्छेप्रमाणे जगा. पण हे सफल झालं नाही तर मग तर होणारच नाही. घरी जाऊन नोकरी शोधा. मला प्रामाणिकपणे वाटतं की बाहेर पडून देवाची इच्छा जाणून घेणं अधिक उत्तम आहे संपूर्ण आयुष्यभर चार भिंतीत कोंडून राहून आपलं जीवन जगण्यापेक्षा. पुन्हा एकदा सांगू का मी हे? बाहेर पडून देवाची इच्छा जाणून घेणं अधिक उत्तम आहे संपूर्ण आयुष्यभर चार भिंतीत आपलं जीवन जगत राहण्यापेक्षा. आपण कधी कधी चुकांना घाबरतो. चुका झाल्या म्हणून काही आभाळ कोसळत नाही तुमच्यावर. त्याचा अभिषेक तुमच्यावर राहतोच. तुम्ही इथून जाल तेव्हा सामर्थ्याने भरलेलं असावं. माझी इच्छा आहे तुम्ही निधड्या छातीने आपली मान उंच करून असं म्हणावं, देव माझ्या अंतर्यामात राहतो, मी त्याचा अभिषिक्त लेकरू आहे, मी त्याची वाणी ऐकू शकतो, मी पवित्र आत्म्याद्वारे चालू शकतो. हे असं गळपटून घाबरत घाबरत मग मी काय करावं असं वाटतं तुम्हाला? मला कळतच नाही. तर तुम्हाला काय बरं, म्हणजे जर मी हे केलं तर सगळे मला विचित्र म्हणतील का? कदाचित म्हणतील, कदाचित. पुष्कळ लोकांना मीही विचित्र वाटते, पण त्यापेक्षा अधिक लोक माझ्यावर प्रीती करतात. तुम्हाला विचित्र समजणाऱ्यांवर मात करा. कधी कधी त्यांना मी विचित्र वाटते, पण देवच त्यांची पकड घेतो. एका माणसाविषयी मी सांगते जो अंमली पदार्थांच्या आहारी गेला होता. तो आमच्या एका कार्यक्रमात मध्येच धावत आला आणि मला पाहून हसला आणि म्हणाला की ही काय समजते काय स्वतःला काय. दुसरा एक जण साक्ष देत होता, हे टीव्हीवर चालू होतं, बहुतेक त्याचं पुनर्क्षेपण होईलच. तर हा अद्भुत यहुदी मनुष्य, ख्रिस्तावर त्याचा विश्वासच नव्हता, एका शॉपिंग मॉलमध्ये शॉपिंग करत होता, पुस्तकाच्या ढिगाऱ्याला अडखळला आणि ती पुस्तकं गोळा करताना त्याला माझं पुस्तक मिळालं, बॅटलफील्ड ऑफ the mind.
त्यानं पानं चाळली, माझ्यावर नजर टाकली, त्यात अहंकार होता. त्यातला काही भाग त्याने वाचला, त्याने ते विकत घेतलं आणि आपल्या यहुदी पत्नीला कळू नये म्हणून त्याने छान ते लपवून ठेवलं. मग त्याने बायबल विकत घेतलं, ते सुद्धा त्याने घरात लपवलं. आणि गंमत म्हणजे त्याच्या पत्नीने सुद्धा कोणीतरी तिला दिलेलं जुनं बायबल गुपचूपपणे वाचण्यासाठी असंच लपवून ठेवलं होतं. आता मी तुम्हाला खात्रीने सांगते, कुणीतरी त्यांच्यासाठी प्रार्थना केलीच असणार. आणि देव कशा रीतीने आपल्या जीवनात कार्य करतो हे कळत सुद्धा नाही आपल्याला. आणि त्या माणसाचं पुस्तकाच्या ढिगाऱ्याला ठोकर लागणं, ते पुस्तक त्याच्या हाती लागणं हा अपघात नव्हता, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ती खरंच सुंदर गोष्ट आहे, ती पूर्ण सांगायला आता जराही वेळ नाहीये. त्या दोघांचाही प्रभूने तारण केलं. त्या व्यक्तीने कित्येक नातेवाईकांना ख्रिस्तात आणलं. त्यात त्याची 90 वर्षाची आई होती, तिने ख्रिस्ताला स्वीकारलं. खरंच ती तर ऐकतच नव्हती, लक्षच देत नव्हती. पण शेवटी एक सेवक येऊन तिला रोज बायबल वाचून दाखवू लागला आणि ती आपल्या मुलाचंही ऐकत नव्हती. तेव्हा त्यांनी प्रार्थना केली, देवाने एका सेवकाला पाठवावं. मग ती बायबल वाचायला लागली आणि शेवटी तिला अशी जाणीव झाली आणि ती आपल्या मुलाला असं म्हणाली, ख्रिस्त तर सदा सर्वदा इथे होता आणि आपल्याला कळलंही नाही. आपला मसीहा सदा सर्वदा तिथे होता, पण आपल्याला ते कळलंच नाही. आणि आता आम्ही ते थेट टीव्हीवरून सगळ्या जगाला दाखवणार आहोत. त्याद्वारे कितीतरी लोक देवाच्या राज्यात येतील. देवाची एक योजना आहे आणि तुम्ही त्याचा एक भाग आहात. आणि जर तुम्ही माणसांच्या भयात जगलात तर तुम्ही आपलं काम करू शकणार नाही. आपल्या जीवनात आपले निर्णय स्वतःच घेणं महत्त्वाचं असतं आणि तुमच्या पाचारणात इतरांना हस्तक्षेप न करू देणंही तितकंच. तुम्ही इतरांना खुश करणं थांबवून देवाने ज्या इच्छा तुमच्या मनात घातल्या आहेत त्या पूर्ण करण्यावर विशेष लक्ष द्यायला हवं. लक्षात असू द्या, तुम्ही देवासाठी खास आहात, त्याची तुमच्यासाठी उत्तम योजना आहे आणि जे कार्य त्याला तुमच्यात करायचं आहे त्याला तुम्ही प्रतिसाद द्या, एवढंच मी सांगेन.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.